आकाशवाणी मुंबई, विजया सहजराव प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर. काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश. देशात सोन्याच्या दराने गाठला तोळ्यामागे एक लाख रुपयांचा टप्पा. भंडारा जिल्ह्यात दोन गाड्यांची टक्कर होऊन झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू. आणि विदर्भात पुढचे दोन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सौदी अरेबियाच्या दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी आज जेद्दा इथं पोहोचले. सौदी अरेबियाचे युवराज आणि प्रधानमंत्री मोहम्मद बिन सलमान यांच्या निमंत्रणावरून असलेला त्यांचा हा दौरा दोन्ही देशांमधली वाढती धोरणात्मक भागीदारी प्रतिबिंबित करतो. सौदी अरेबियाबरोबरचे दीर्घकालीन ऐतिहासिक संबंध भारतासाठी मोलाचे असून अलीकडच्या काळात हे संबंध धोरणात्मकदृष्ट्या अधिक दृढ आणि गतिशील झाल्याचं प्रधानमंत्री मोदी यांनी प्रस्थानापूर्वी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. दोन्ही देशांनी संरक्षण, व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा आणि जनतेमधला संवाद यासह परस्पर हिताची ठोस भागीदारी विकसित केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. प्रादेशिक शांतता, समृद्धी, सुरक्षा आणि स्थैर्य वाढवण्यासाठी दोन्ही देशांमध्ये सामायिक हितसंबंध आणि भागीदारी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. प्रस्तावित भारत मध्य पूर्व युरोप आर्थिक कॉरिडॉरचं धोरणात्मक महत्त्व देखील त्यांनी यावेळी अधोरेखित केलं. धोरणात्मक भागीदारी परिषदेच्या दुसऱ्या बैठकीत सहभागी होण्यासाठी आणि युवराज मोहम्मद बिन सलमान यांच्या दोन हजार तेवीसमधल्या भारत भेटीचं यश वृद्धिंगत करण्यासाठी आपण उत्सुक असल्याचं प्रधानमंत्री मोदी यांनी म्हटलं आहे. तळागाळातल्या व्यक्तीला आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक बळ मिळत नसेल तर विकासाची स्वप्न खऱ्या अर्थानं प्रत्यक्षात आली असं म्हणता येणार नाही, असं केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्री वीरेंद्र कुमार यांनी म्हटलं आहे. सामाजिक न्याय पे चर्चा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात ते बोलत होते. प्रधानमंत्री मोदी यांच्या नेतृत्वाखाली समाजातल्या वंचित घटकांसाठी अनेक योजना आखल्या जात आहेत, असं त्यांनी यावेळी नमूद केलं. पर्यावरण रक्षणाला पाठिंबा देण्यासाठी आज जागतिक वसुंधरा दिवस साजरा होत आहे. एकोणीसशे एकोणसत्तर साली युनेस्कोच्या शिखर परिषदेत झालेल्या ठरावानंतर एकोणीसशे सत्तरमध्ये पहिला जागतिक वसुंधरा दिवस साजरा करण्यात आला. आपली शक्ती आपला ग्रह ही यंदाच्या वसुंधरा दिनाची संकल्पना आहे. पर्यावरणाशी संबंधित मुद्द्यांवर जागरूकता वाढवणं आणि पृथ्वीच्या रक्षणासाठी प्रत्यक्ष कृतीची प्रेरणा देणं हे वसुंधरा दिनाचं उद्दिष्ट आहे. यंदाची संकल्पना शाश्वत ऊर्जेकडे वळण्याची तातडीची गरज अधोरेखित करते. व्यक्ती, समूह आणि सरकारांना दोन हजार तीस सालापर्यंत स्वच्छ ऊर्जेची निर्मिती तिप्पट करण्याचं आवाहन करते.
हवामान बदलाचा सामना करण्यासाठी जीवाश्म इंधनावरचं अवलंबित्व कमी करणं तसंच शाश्वत, समन्यायी आणि समावेशी ऊर्जा भविष्यासाठी गुंतवणूक करणं कसं महत्त्वाचं आहे या मोहिमेतून अधोरेखित होतं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी देशवासियांना वसुंधरा दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पृथ्वी माता विकास आणि उत्क्रांतीची परिसंस्था जपण्यासाठी जीवसृष्टीचं संगोपन करत असून हे ऋण फेडण्यासाठी मानवानं पृथ्वी ग्रहाचं आरोग्य जपायला हवं असं त्यांनी म्हटलं आहे. गरीब मुस्लिमांच्या भल्यासाठीच वक्फ कायद्यात सुधारणा केल्याचा पुनरुच्चार केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी आज केला. मुंबईत ते वार्ताहर परिषदेला संबोधित करत होते. लवकरच वक्फ मालमत्तांची यादी प्रसिद्ध केली जाणार असून जगातली सर्वात मोठी वक्फ मालमत्ता देशात असल्याचं ते म्हणाले. वक्फ सुधारणा कायद्याच्या बाबतीत विरोधकांकडून अपप्रचार केला जात आहे. नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आणि त्यांच्यापर्यंत सत्य पोचवण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच संयुक्त संसदीय समितीने केलेल्या चौदा सुधारणा सरकारनं मान्य केला अशी माहिती या विधेयकाच्या चाचणीसाठी स्थापन केलेल्या संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल हे यावेळी म्हणाले. राहुल गांधी यांनी या विधेयकावरच्या चर्चेत सहभाग घेतलाच नाही, त्यामुळं या सुधारणा असंवैधानिक आहे असं ते कसं काय म्हणू शकतात असा सवाल त्यांनी केला. काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी आज मुंबईत आपल्या कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांचं पक्षात स्वागत केलं. भोर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार असलेल्या थोपटे यांनी महत्त्वाच्या पदांवर संधी असूनही अनेकदा काँग्रेस पक्षाकडून आपल्याला डावलण्यात आल्याचा आरोप करत दोन दिवसांपूर्वी पक्षातून राजीनामा दिला होता. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र W W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशात सोन्याच्या किमतींनी आज तोळ्यामागे एक लाख रुपयांची पातळी ओलांडली. इंडियन बुलियन अँड ज्वेलरी असोसिएशनने दिलेल्या दरांनुसार सकाळी व्यवहार सुरू झाला तेव्हा चोवीस कॅरेट सोनं प्रति तोळा एक लाख दोन हजार रुपयांपेक्षा महाग मिळत होतं. बावीस कॅरेट सोन्याचे दर एक लाख एक हजार सहाशे रुपयांपेक्षा अधिक झाले होते. कालच्या तुलनेत सोनं सुमारे अडीच हजार रुपयांनी महागलं. चांदी सुमारे अठ्ठ्याण्णव हजार आठशे रुपये किलोनं मिळत होती. कमोडिटी बाजारातही सोन्याचे व्यवहार एक लाख रुपयांच्या वर होत आहेत.
जगभरातल्या केंद्रीय बँकांनी वाढवलेली सोनं खरेदी तसंच सोनं ही सुरक्षित गुंतवणूक वाटत असल्यानं गुंतवणूकदार सोनं खरेदीकडे वळत असल्याचं तज्ज्ञांचं मत आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिकन फेडरल रिझर्व्हचे अध्यक्ष जेरोम पॉवेल यांच्यातील तणावामुळेही सोन्याच्या किमती वाढल्याचं तज्ज्ञ सांगतात. युपीएससीच्या दोन हजार चोवीसच्या नागरी सेवा परीक्षांच्या निकालात शक्ती दुबे देशात पहिल्या क्रमांकावर आहे. हर्षित गोयल दुसऱ्या तर अर्चित डोंगरे तिसऱ्या स्थानी आहे. यावेळी एकूण एक हजार नऊ उमेदवारांची विविध नागरी सेवांसाठी निवड झाली. त्यात एकशे ऐंशी I A एससाठी, पंचावन्न I F एससाठी आणि एकशे सत्तेचाळीस उमेदवार I P एससाठी निवडले गेले आहेत. भंडारा जिल्ह्यात पाथरी इथं काल रात्री एक दुचाकी आणि चारचाकी गाडीची टक्कर होऊन झालेल्या अपघातात चार जण मृत्युमुखी पडले. या प्रकरणी पोलिसांनी एका व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. I P L cricket स्पर्धेत आज लखनौ सुपर जायंट्स आणि दिल्ली कॅपिटल्स दरम्यान लखनौ इथं सामना होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. भारतीय ग्रँडमास्टर कोनेरू हम्पीने चीनच्या झू जिनरवर विजय मिळवत बुद्धिबळ ग्रँड प्रिक्समध्ये आघाडी घेतली. पुण्यात सुरू असलेल्या या स्पर्धेत मंगोलियाच्या बटखुयाग मुंगुंटलवर विजय मिळवत दिव्या देशमुखनं स्पर्धेतली आघाडी कायम ठेवली आहे. पेरूमध्ये लिमा इथं सुरू असलेल्या I S S F नेमबाजी जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या सिमरनप्रीत कौरनं वरिष्ठ गटातलं रौप्य पदक जिंकलं आहे. या स्पर्धेत सातत्यानं सुवर्णपदक पटकावणाऱ्या चीनच्या सून युजिएला सुवर्ण तर चीनच्याच युओ क्विन्झनला कांस्य पदक मिळालं. या स्पर्धेत आत्तापर्यंत दोन सुवर्ण आणि एक कांस्य अशी पदकांची कमाई करणाऱ्या भारताच्या पदक संख्येत आता रौप्य पदकाची भर पडली आहे. विदर्भात पुढचे दोन दिवस उष्णतेची लाट राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. कोकण आणि मराठवाड्यात आज उष्ण आणि दमट हवामान राहील असा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर. काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे यांचा भारतीय जनता पक्षात प्रवेश. देशात सोन्याच्या दरानं गाठला तोळ्यामागे एक लाख रुपयांचा टप्पा. भंडारा जिल्ह्यात दोन गाड्यांची टक्कर होऊन झालेल्या अपघातात चार जणांचा मृत्यू. आणि विदर्भात पुढचे दोन दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.